काय सांगाल, निवडणूक प्रक्रिया काल पार पडलेली आहे, तुम्ही कसं बघताय मतदानाची टक्केवारी, याचा फायदा कोणाला होईल?
निश्चितपणाने मतदानाची टक्केवारी जर पाहिली तर मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस मतदानाची टक्केवारी थोडी चांगली झालेली आहे आणि मतदानाची टक्केवारी जी नवीन मतदार आहेत त्याच्यामुळे ही टक्केवारी वाढल्याचं या ठिकाणी दिसतं. आणि आपण पाहिलं असेल की फ्रेश वोटिंग जे आहे ते आम्हालाच मिळत असते.
महिलांचा कल जास्ती वाढल्याचं काल पाहायला मिळालेलं होतं, महिला कोणाकडे झुकतील असं वाटतंय तुम्हाला?
महिलांचा फार मोठा कल, तुम्ही जे बोलला ते सत्य आहे. महिलांचे जथ्थेचे जथ्थे काल मतदानाला निघत होते आणि मला तरी असं वाटतं की महिलांचा सक्षमीकरणाकरता जे मोदीजींनी कार्यक्रम आखला आहे किंवा शिंदे सरकारने जे कामं केलेली आहेत, 50% महिलांना तिकिटामध्ये सवलत, त्याचबरोबर 1500 रुपये मानधनात, त्याचबरोबर बचत गटांना मदत, त्याबरोबर धान्याचा विषय, ह्या सगळ्या गोष्टी महिलांशी निगडीत येतात.
खाली
त्याच्यामध्ये मग घरकुलाचा विषय आहे, सगळ्यात ज्या गोष्टी आल्या आहेत त्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी महिलांचा कल हा आमच्या बाजूने असेल.
काही बंजारा तांड्यांनी मात्र बहिष्कार घातल्याचं पाहायला मिळालेलं होतं रामदेववाडी असेल.
रामदेववाडीमध्ये मी सुद्धा परवा जाऊन आलो होतो, त्या लोकांना समजूत घातली, पण त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत गुन्हेगारांना अटक होत नाही, आता शेवटी तो ॲक्सिडेंट आहे आणि ज्याला अटक करायची आहे तो आताही अनकॉन्शियस आहे आणि तो अंबानी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, एक बॉम्बे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आता अनकॉन्शियस माणसाला तिथून आणणं हे उचित होत नाही म्हणून त्याला अटक होत नाही आहे. ज्या दिवशी त्या होईल तर 304 सारखा कलम माझ्या माहितीप्रमाणे ॲक्सिडेंटमध्ये कधीच लागत नाही. तो 304 कलम ज्याच्यामध्ये 10 वर्षाची शिक्षा आहे. त्या लोकांचं म्हणणं होतं की त्याला आत्ताच्या आत्ता आणा, अटक करा, तरच आम्ही मतदानाला निघू. पण आम्ही समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी 4 जीव गेले होते, त्यांचा भावनिक विषय होता, त्यामुळे आम्ही जास्त काही गळ त्यांना घातला नाही.
भाऊ, मुंबईमध्ये एक होर्डिंग पडलंय, त्याच्यामध्ये 14 जणांचा मृत्यू झालेला आहे.
हो, वादळामुळे अचानक ते वादळ असं कोणाच्या लक्षातही नव्हतं.
हा, काय सांग?
आपण जर काल पाहिलं असेल तर अचानक ते नाशिक घाटी घोटी साईडला तयार झालं आणि त्यांची एवढा जबरदस्त 80चा स्पीड होता की कधी आलं गोंधळ करून टाकला, ते त्या पद्धतीचा विषय झालेला आहे.
त्याच्यात 14 जणांचा बळी पडलेला आहे, 14.
त्यामुळे आता निश्चितपणाने शिंदे साहेबांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
भाऊ, 19 मे पासून मान्सून अंदमान निकोबार बेटावर दाखल होणार आहे आणि त्यामुळं जळगाव महाराष्ट्रामध्ये लवकर पाऊस येण्याची शक्यता आहे.
हे बघा, तो तिकडे दाखल होत असला तरी दरवेळेसचे आपले अंदाज येतो, पुन्हा आपल्याकडे उशिरा येतो. त्यामुळे शेतकऱ्यांना बेसावट करण्यापेक्षा जोपर्यंत तो आपल्याकडे दाखल होण्याची स्पष्ट चिन्ह येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
नाशिकमध्ये भूसंपादनमध्ये मोठा घोटाळा झाला आहे असा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे.
मला माहीत नाही, मला जे काही माहीत नाही त्याच्यामधलं जे माहिती ते विचारा.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी मोदी साहेबांवर टीका केलेली आहे की
जाऊ द्या, ते रोजचं आहे, त्याला काय एवढं, ते मोदी किंवा दुसरं त्यांच्याकडे भांडवल आहे कुठं. चला.